ते चर्चेत आले आणि मुख्य म्हणजे ते जातीवाचक वक्तव्य आहे, त्यामुळे सगळ्याच ठिकाणी आता चर्चांना उधाण आलेलं आहे आणि त्यांनी ब्राह्मण समाजावर थेट रोष व्यक्त केलेला आहे. ब्राह्मण समाज इकडे पाताळ यंत्री अशा प्रकारची टीका त्यांनी केलेली होती आणि त्याच्यामुळे आता चर्चांना उधाण आले आणि त्याच्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण देखील समोर येताना पाहायला मिळतंय. bhaskar jadhav यांनी विखारी शब्दात ब्राह्मण समाजावर एकीकडे टीका केलेली पाहायला मिळते. अनाजी पंताचा उल्लेख करत त्यांनी स्थानिक भाजप नेते vinay natu यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला. मुंबईतली शिवसेना भवनातील मेळाव्यात बोलताना त्यांनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. दोन हजार चोवीस मध्ये निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी जातीवाचक वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde आणि गृहमंत्री फडणवीसांनी आपल्या अटकेसाठी दबाव आणल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केलेला. त्यामुळे गुहागरमधला स्थानिक राजकीय वाद आता राज्याच्या राजकारणासाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे.
ते आज नेत्यांचे फोन सांगत नाही. त्यावेळेला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होते, वरून सगळ्या नेत्यांचे फोन गृहमंत्री devendra fadnavis होते, वरून सगळ्यांचे फोन येत होते. कोणाला? एसपीना, त्यांना अटक करा. त्यांनी सांगितलं ज्या दिवशी एवढा जरी पुरावा सापडला तर मी अटक करेन, पण एवढाही पुरावा नाही. मराठ्यांनी जर मनावर घेतलं तर गावामध्ये नक्कीच मराठ्यांना मानणारा वर्ग आहे. बामणांपेक्षा मराठ्यांना मानतात, मानतात काय हो मराठ्यांनो? हो पण तो एक असला तरी भारी पडतो. पाताळ यंत्री आहेत ते, एक असला तरी तुम्हाला माहित नाही काय करू, गिरमीट लावतो. आणि म्हणून हे सगळे समाज एक होतील.
दरम्यान bhaskar jadhav आणि ब्राह्मण समाजामधला संघर्ष एकीकडे वाढताना दिसतोय, तर bhaskar jadhav मात्र माफी मागायला तयार नाहीत. पाहूया.
त्यांचे फॉलोअर्स का सोडून गेले, त्यामुळे काय झालं आणि त्यांच्याबरोबर किती झाले, हा विषय राहिला बाजूलाच, पण त्याच्याहून विषयच तिसरीकडे न्यायचा आणि जाती जातीतली तेढ निर्माण करायची, त्यामुळे एक जात घाबरून आपल्या पाठीमागे उभी राहील असा एक केविलवाणा प्रयत्न यातनं दिसून येतो.
Maharashtra त सध्या जातीय द्वेष अन्य खूप जास्त पसरला असताना पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारे जातीय द्वेष पसरवण्याचं काम तुम्ही करता आहात. ब्राह्मण महासंघ म्हणून याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
कालचा माझ्या भाषणाचा रोख हा गुहागरमधल्या बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता. जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे, माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये, मराठा समाजाला काय मान सन्मान नाहीये. आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं गुहागर तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं.
आणि याच संदर्भात राजकीय वर्तुळातून आणखी काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, जाणून घेऊया.
धक्कादायक आणि वाईट वाटलं या गोष्टीचं. bhaskar jadhav माझे वैयक्तिक मित्र आहेत. कदाचित एखाद दुसऱ्या ब्राह्मणाशी त्यांचा वाद असू शकतो, पण समस्त ब्राह्मणाला पाताळ यंत्री म्हणणं हे सबंग लोकप्रियता मिळवण्याचं एक लक्षण आहे, दुसरं काय आहे? त्यांच्या पक्षाचे नेते माननीय उद्धवजींना सुद्धा हे मान्य होणार नाही.
तर bhaskar jadhav आणि vinay natu यांच्यामधला हा वाद नेमका काय आहे ते पाहूया. गुहागरमधली ही जातीची समीकरणात कुणबी समाज सर्वाधिक साठ ते सत्तर टक्के आहे. या मतांवर निवडणूक निकाल ठरत असतो. माजी आमदार स्वर्गीय तात्यासाहेब नातू आणि त्यानंतर vinay natu यांची गुहागर तालुक्यावर निर्विवाद सत्ता आहे. ब्राह्मण समाजाची मतं कमी, मात्र नातू कुटुंबामुळे कायम मुख्य राजकीय प्रवाहात महत्त्व राहिलं. कुणबी समाजाचे अनेक बडे नेते शिंदेसोबत गेल्यानं bhaskar jadhav यांची काहीशी अडचण झाली. मराठा समाज पूर्णपणे bhaskar jadhav यांच्यासोबत नसल्यानं मोठी अडचण पाहायला मिळते. तर या समाजाला जुने दाखले देऊन ब्राह्मण समाज तुम्हाला कसा त्रास द्यायचा आहे सांगण्याचा bhaskar jadhav यांचा हा प्रयत्न आहे. यातून खोतकीचा मुद्दा पुढे करत ब्राह्मण समाजावर जाधवांनी टीका केली. मच्छीमार समाज आणि इतर समाज एकत्र ठेवण्याचं bhaskar jadhav यांच्यासमोर आव्हान आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये अवघ्या अठ्ठावीसशे मतांनी विजयी झाल्यानं भविष्याची चिंता ही पाहायला मिळते आणि त्यातूनच कदाचित काही वक्तव्य समोर येत आहेत का अशी ही चर्चा आता पाहायला मिळते.